काय बापू, काय चालू आहे बाकी?
काय नाही, बसलोय आराम करत. पाय दुखतात आता, वय झालं.
चंदू नाना येतोय, चंदू नाना.
या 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 चंदू नाना, तुम्ही मोठे माणसं, बसा आमच्या जवळ पण.
हा हा हा, मोठा माणूस तर आहे मी. माझ्या 50,000 पगार आहे आणि मी मुंबईला राहतो आणि मला इंग्लिश पण बोलता येते.
चंदू नाना, तुला राग नाही राहणार, एक गोष्ट सांगू का?
अरे बोल, तू माझा मित्र आहे.
तू पुन्हा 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 का बोलतो रे मला इंग्लिश येते, इंग्लिश येते? माहिती आहे आम्हाला तू शिकलेला आहे. खरं तर गावात होता त्याचं तुला काही यायचं नाही. तू म्हणतो मी मुंबईला शिकलोय. मग ठीक आहे ना बाबा, पुन्हा पुन्हा कशाला सांगायचं?
अरे खेडाच्या येडा, तुला कळतं का? तू सांगू शकशील का मला इंग्लिश येत असं? तुला इंग्लिश येत नाही, तू कसं काय सांगशील? मला येतं तर मी सांगतो.
जाऊ दे जाऊ दे. चंदू नाना कुठे चालले, कुठे निघाले?
चंदू नाना तर खूप गर्दीमध्ये दिसत आहेत, घाईत दिसत आहेत खूप.
आमच्यामध्ये बसत जा जरा.
अरे नंद्या, तू रिकाम छोट, तुला काही काम धंदा नाहीत? पण मला खूप काम असतात, मला तर अजिबात वेळ नाहीये.
अरे तू मुंबईला असो त्यावेळेस का ना तुला, आता तर गावी आलाय, बसायचं आमच्यामध्ये. आणि आम्ही काही रिकामे नाही आहेत, पाऊस पडत नाहीये त्यामुळे बसलोय. शेतीची कामं संपली आहेत, नाही तर आम्हालाही काम असतात.
अरे येडा, तुमची कामं वेगळी, माझी कामं लॅपटॉपवर असतात. लॅपटॉप माहिती का? लॅपटॉप काय असतं ते? कम्प्युटर असतं, कम्प्युटर. त्याच्यावर काम करतो मी रात्री.
म्हणजे तुम्ही आपल्या गावात राहून पण काम करतात?
मग मला तसं चालत नाही, कारण की माझ्या 50,000 पगार आहे, त्यामुळे मला तसं चालत नाही. मला इंग्लिश पण बोलता येते.
ठीक आहे मग तू कामात येतो जा मग.
खरंच मला टाइम नाही, परंतु तुम्ही बसलेले आहेत तर मला ते पटत नाही, त्यामुळे बोला, काय गप्पा मारताय तुम्ही सगळे?
काय नाही, बसलो रिकामे रिकामे, म्हटलं काहीतरी बसूया.
हो ना, ऊन पण किती पडतंय, सारखी ताण लागते.
जा रे नंदू, पाणी घेऊन ये घरातून आपल्या, चंद्राला तहान लागलेली आहे. बरं पाटील, आणतो मी.
नंद्या कुठे चालला?
तुझ्यासाठी पाणी आणायला चाललो.
अरे पण पाणी कुठून आणशील?
आता कुठून आणणार? पाटलांच्या घराजवळ आहे, तिथून घेऊन येतो.
अरे येड्या, मला ते पाणी चालत नाही. मी बिसलेरीचं पाणी पितो, फक्त बिसलेरीचं पाणी पितो, कारण माझ्या 50,000 पगार आहे आणि मला इंग्लिश पण बोलता येतं.
आपल्या गावात बिसलेरीचं पाणी तर नाहीये, पण शुद्ध पाणी आहे, माठामध्ये असतं, उकळलेलं पाणी ठेवतो आम्ही.
मला तसं चालत नाही. मला अतिशय फिल्टर पाणी लागतं, फिल्टर पाणी पितो मी. फिल्टर पाण्याशिवाय मी पाणी पित नाही. मला 8 दिवस झाले, 8 दिवसामध्ये मी फक्त तालुक्याला गेलो तिथेच पाणी पिलो, नाहीतर पाणी पित नाही.
बापरे, तू पाणी पित नाही घरी?
नाही, मला चालतं तसं, कारण की मी योगा करतो, मी व्यायाम करतो, मी जॉगिंग करतो, त्यामुळे माझे शरीर एकदम लवचिक आहे.
हो पण असं कसं होईल? जेवणानंतर तर पाणी पितोच ना.
अहो, माझ्या घरी मी बिसलेरीच्या बाटल्या आणलेल्या आहेत.
100 बाटल्या आणल्या आहेत मी, त्या पितो रोज.
ठीक आहे, मग तुमच्या घराची चावी द्या, मी तुमच्या घरून घेऊन येतो.
अरे बापरे, आपल्या घरी तर पाणीच नाही. <laughs> तसं नाही रे, मी सहज सांगत होतो. मला पाटीलच्या घरचं पण पाणी चालेल, पाटलांच्या कडून घेऊन ये जा.
आता तर म्हणे बिसलेरीचे पितो ना, आता म्हणे पाटलांच्या घरचं पाणी घेऊन ये. तुझ्या घरचंच पी रे मग, आता मी काय आणत, मी नाही आणत, जा.
जाऊ दे मग, काही गरज नाही मला, मला खूप काम आहे.
काय माहिती, जा ना मग.
अरे येडा, आता पाटील बोलले, बापू बोलले की थोडा थांब म्हणून, माझ्याकडे वेळ नाहीये, पण तर मी थांबतो.
चंद्र ना, तुम्ही नेमकं मुंबईला राहतात कुठे?
पाटील तुम्ही मुंबईला आलेत का?
नाही, पण यावं लागणार आहे मला आता. पुढच्या इलेक्शनमध्ये मी उभा राहणार आहे, त्यावेळेस येणार आहे.
मग त्यावेळेस मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाईल, माझा मोठा बंगला आहे तिथे.
नाही, नेमका एरिया ऐकून आहे ना, बोरिवली, कांदिवली, अंधेरी अशी गाव आहेत ना तिथे.
आहेत, पण मी तिकडे लोकल येते, लोकल. मी जुहू मध्ये राहतो, जुहू मध्ये राहतो तिथे. अमिताभ बच्चन, सलमान खान, शाहरुख खान त्यांच्या बाजूलाच माझा बंगला आहे.
मग सगळे हिरो तुला ओळखत असतील.
ओळखतात. अरे सकाळ संध्याकाळी मी घरी गेलो की माझ्या घरी गप्पा मारायला येतात. सलमान तर माझ्याला पिच्छा सोडतच नाही. सलमान सांगतो की चंदू नाना तुमच्यासारखा माणूस नाही.
सलमान खान येतो तुझ्याकडे? चंद्र ना, आम्हाला पण बोलव.
सलमान खानचे वडील माझ्याकडे येऊन बसतात, या सलमानला सांग लग्न कर, लग्न कर, लग्न कर, असं तो सांगतात.
मग तू सांगत नाही का त्याला लग्न कर असं?
सलमान खान सांगतो जोपर्यंत चंदू नाना लग्न करत नाही तोपर्यंत मी करणार नाही, असं सलमान खान सांगतो.
पाटील नुसता फेकून राहिला. नाही रे बाबा, खरं असेल.
हे नंदाला खोटं वाटतंय वाटतं. नंतर तू ये सोबत माझ्यासोबत मुंबईला, मग तुला कळेल. शाहरुख खान तर रोज येतो, सलमान खान येतो, अक्षय कुमार सुद्धा सांगतो मला.
मला अक्षय कुमारचे पिक्चर खूप आवडतात.
अक्षय कुमार तर म्हणतो चंदू नाना तुम्ही जर मुंबईमध्ये नसते तर एवढा मी फिट दिसलोच नसतो.
फिट दिसलं नसतं म्हणजे पितो का तो?
अरे येडा, फिट म्हणजे बॉडी बिल्डर, व्यायाम करतो तो. आणि तो व्यायाम मी करायला लावलाय त्याला. मी पहाटे उठवायचो त्याला 3 वाजता आणि माझ्यासोबत पळवायचो, म्हणून तो एवढा चांगला दिसतो.
मग तू का बरं दिसत नाही?
अरे मी तर भलता हिरो आहे, परंतु मला तसं चालत नाही, कारण की मला इंग्लिश मध्ये बोलावं लागतं आणि मला 4-4 कंपन्यांमध्ये जावं लागतं, त्यामुळे मला वेळ राहत नाही.
चंदू नाना, सलमान खान, शाहरुख खान यांना ओळखतात, हिरोईनला ओळखतात का तुम्ही एखादी हिरोईनला?
हिरोईन? अरे सगळ्या हिरोईन सांगतात चंदू नाना आमच्या घरी या, चंदू नाना आमच्या घरी चहा प्यायला या, चंदू नाना आमच्या घरी पोहे खायला या.
मग तर तुम्ही जातच असतील.
जाणार पण पण वेळ कोणाला आहे? इतका बिझी असतो, इतका बिझी असतो मी, तर मला टाइमच राहत नाही. त्यामुळे सगळ्या माझ्यावर राग करतात की चंदू नाना आमच्या घरी तुम्ही येतच नाही, येतच नाही.
एकदा तर दीपिका पादुकोण जबरदस्ती मला घेऊन गेली, तिच्याच गाडीत बसवलं, तिच्या घरी गेली, चहा ठेवला, ती म्हणे मी हे चहा ठेवते, मग चहा पिला आणि मग मी माझ्या कंपनीमध्ये गेलो.
मी काय म्हणतो पाटील, चंदू नाना मुंबईला राहतात, एका दिवशी आपण जाऊया ना सगळे चंदू नानाकडे.
हा चला बघून या चंदू नानाचं घर पण बघू आपण. चंदू नाना सगळे काय म्हणताय ते, आम्ही येऊ का तुझ्याकडे?
अरे पण आता तुम्ही तिकडे कसं काय जाणार? मी जर गावात आलो आहे तर तुम्ही तिकडे कसं काय जाणार? घराला तर कुलूप लावलंय.
नाही नाही नाही, तुम्ही इकडनं जाणार त्यावेळेस आम्हालाही सोबत घेऊन जा, 2-4 दिवस मुंबई फिरवा आम्हाला.
त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला मी घेऊन जाईल, तिथे मुंबई फिरवेल, तुमच्यासोबत सलमान खानला पाठवेल, याला मुंबई दाखवून आण, सलमान खान पडेल, शाहरुख खान पडेल, ज्याला सांगितलं तो तुम्हाला दाखवेल. कारण की माझ्याकडे तर वेळ नाही राहत. मी तिथे गेलो म्हणजे कंपनीवाले मला सोडत नाही, ते सांगतात चंदन आमचं काम करा, आमचं काम करा असं सांगतात. मग तुम्हाला सलमान खान किंवा शाहरुख खान घेऊन जाईल.
अरे वा, खरं आहे.
अरे तुम्ही एकदा या मुंबईला, माझ्याकडे बघा, मग बघा कसं पार्टी चालते आमची.
अरे वा, तुम्ही पार्टी पण करता का तिथे?
मग पार्टी बिटी सगळं चालतं आपल्याला.
का हो चंदू नाना, थोडीशी घेता का तुम्ही?
खर तर मी घेत नाही, परंतु हिरोईन जर बोलली तर मग मला थोडीशी घ्यावी लागते. पाटील तुम्ही पण घेता वाटतं थोडीशी.
हो बाबा, थोडी थोडी कधी कधी घेऊन घेतो. चला मग बसूया आमच्या सोबत.
मी हलकी वाली पीत नाही, मला एकदम स्टँडर्ड लागते. माझी एकच बाटली 10,000ची असते.
बापरे, 10,000?
मग आपल्याला साधं सुध चालत नाही. तुम्ही या एक दिवशी, मग बघा चंदू नानाच्या मुंबईमध्ये किती वाटे. तुम्हाला तर येऊ देणार नाही माझे मित्र सगळे.
नुसता फेकतो या. नाही रे, सांगत असेल तर खरं आहे, जाऊया आपण एक दिवस.
साले काय खरं येतील आपल्याकडे, येतील तेव्हा बघितलं जाईल.
काय हो चंदू नाना, ठरवूया मग कधी जायचं ते.
हो, सध्या तुम्ही गावीच आहे, बघू पुढच्या महिन्यात बघूया, पुढच्या महिन्यात घेऊन जाऊ तुम्हाला. चला येतो मी.
चंदू नाना थांबा ना हो जरा, मस्त गप्पा मारताय तुम्ही.
अरे येड्या, आता सांग थांबलो ना मी, आता वेळ आहे का मला? माझा मोबाईल वाजतोय, मला आता मोठमोठ्या लोकांचे फोन येतील. चला जा.
पाटील, खरं वाटतं का हो तुम्हाला? खरं असेल काय? काय माहिती बाबा, पण एकदा जायला हवं.
एकदा ठरवूया आपण, जाऊया, बघूया दूध का दूध पाणी का पाणी होईल. किती खरं बोलतो चंदू नाना.